रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. रेस्टॉरंट वर्मा पॅलेस.
मुख्यमंत्र्यांची स्वीकृत नगरसेवक समीर समदडीया यांनी घेतली सदिच्छा भेट. येवला नगरपालिकेच्या स्वीकृत नगरसेवकांची निवडणूक संपन्न झाली. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय तसेच संकटमोचन हनुमान म्हणून ओळख असलेले मंत्री गिरीश महाजन यांचे खंदे समर्थक समीर समदडिया यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाल्याबद्दल समीर समदडिया यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली व मुख्यमंत्र्यांनी समीर समदडिया यांचे स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्याबद्दल अभिनंदन देखील केले व भावी वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.